मुंबईमध्ये आपण जर बघितलं तर भाजप एकशे सदोतीस जागा लढवती आहे आणि शिवसेना ही नव्वद जागा लढवती आहे. आणि या व्यतिरिक्त जे इतर मित्र पक्ष आहेत, म्हणजे आपण जर बघितलं तर भाजप सोबत आरपीआय आहे, तर आरपीआयला या एकशे सदोतीस जागांमधनच भाजप जागा देणार आहे. तर शिवसेनेच्या नव्वद जागांमधनं आरपीआय इतर गट आहेत किंवा आपण बघितलं तर आंबेडकरांची जी सेना आहे, रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकरांची, ती Eknath Shinde यांच्या सोबत आहे, तर त्यांना त्या कोट्यातनं ह्या सगळ्या जागा देण्यात येणार आहे. त्यामुळे एबी फॉर्मचं वाटप हे काल सुरू झालेलं आहे. दुसरीकडे ठाकरेंच्याकडे बघितलं तर Uddhav Thackeray सर्वाधिक जागा लढत आहेत, तर मनसे काहीशा कमी जागा लढत आहे, परंतु काही काही ज्यांचं तिथे ते ताकद आहे त्याच भागांमध्ये त्यांनी त्यांचे उमेदवार हे रिंगणामध्ये उतरवलेले आहे. पुण्यामधलं अद्यापही चित्र स्पष्ट नाहीये. उदय सामंत हे आता पुण्यामध्ये दाखल झालेले आहे आणि युतीमध्ये निवडणुका लढवायच्या का तिथे शिवसेना वेगळी लढणार हे सगळं पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण तिकडे आपण जर बघितलं तर दोन राष्ट्रवादी ह्या एकत्र आलेल्या आहेत आणि एक प्रकारे आता राष्ट्रवादी पुन्हा पुढच्या काळामध्ये सुद्धा एकत्र येणार का याची नांदी ही पुण्यामधून सुरू होती का हे सगळं बघायचं. उर्वरित महाराष्ट्राचं चित्र आपण लखनकडनं समजावून घेऊयात आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण पुणे, मुंबई आणि एम एम आर रिजन मधल्या महानगरपालिकांकडे येऊयात. उर्वरित महाराष्ट्रामध्ये लखन काय चित्र आहे? खरं तर तू बघितलंस तर जसं आपण बघतोय की आता झालेल्या नगर परिषदांच्या निवडणुका त्याच्यात कळत नव्हतं की विरोधक कोण आहे, सत्ताधारी कोण आहे, तसंच चित्र आता सध्या दिसतंय. पण आपल्या ऑडियन्ससाठी थोडंसं क्लिअर करूयात की कुठे कोण लढतंय, तू काय माहिती आहे?
राहुल, आता जे आपण आपल्याकडे मुंबईतली सुरुवातीला अपडेट एक आलेली आहे ती सांगून आपण इतर महाराष्ट्राकडे वळूयात. या ठिकाणी शिवसेना आणि भाजप असा महाविकास आघाडीच्या विरोधात Mahayuti झालेली आहे आणि राष्ट्रवादी आता इथं मुंबईत आपण पाहतो की स्वबळावर लढते काय असं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मात्र तिकडं मनसेनं रात्रीपर्यंत अडोतीस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं ब्याण्णव जणांना एबी फॉर्म दिलेला आहे अशी माहिती आहे. म्हणजे जवळपास एक ते एकशे चाळीस ते एकशे पन्नास जागांवरती लढण्याचा उद्धव ठाकरेंचा प्रयत्न आहे, तर मनसेला साठ ते पासष्ट जागांवरती उमेदवार देता येतील अशी परिस्थिती सध्या आपल्याला बघायला मिळते. आपण जाऊया आता ठाण्याकडे. ठाण्याकडे मध्ये एकशे एकतीस जागा आहे, तिथं हो म्हणता नाही म्हणता म्हणता तिथं शिवसेना आणि भाजपची युती झालेली आहे. भाजप तिथं चाळीस जागांवर लढते तर शिवसेना सत्याऐंशी जागांवरती लढते शिंदेची तिथे. त्याचबरोबर राष्ट्रवादी Ajit Pawar गट तिथं सुद्धा आपल्याला स्वबळावरती लढण्याचा प्रयत्न करत असल्याचं बघायला मिळतंय. शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि मनसेनं तिथं युती केलेली आहे. तिथं शरद पवारांची राष्ट्रवादी सुद्धा सोबत असल्याचं म्हटलं जात आहे. जितेंद्र आव्हाडांनी सुरुवातीची काही वक्तव्य बघितली तर आपल्याला वाटलं होतं की तिथं जितेंद्र आव्हाड वेगळा मार्ग पकडतील, मात्र तिथं आपल्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न सुरू आहे. आतापर्यंत तरी आपल्याला तसं बघायला मिळतंय. तिथं शिवसेना चोपन्न, मनसे चाळीस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं तेहतीस जणांना एबी फॉर्म वाटले ती आतापर्यंतची माहिती आहे. तर काँग्रेस आतापर्यंत स्वबळावर लढण्याचा घोषणा केलेली त्यावरती ठाम होती, मात्र सध्या महाविकास आघाडीतील इतर पक्षांसोबत काँग्रेसची बोलणी सुरू आहेत. साधारणतः पंचवीस ते तीस जागा जर मिळाल्या तर निश्चितपणे काँग्रेस सुद्धा ठाण्यात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत मनसेसोबत जाऊ शकते, असं सध्याचं चित्र आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे मनसे, Sharad Pawar राष्ट्रवादी आणि ठाकरेंची युती आहे असं चित्र सध्या आपल्याला ठाण्यात पाहायला मिळेल. नवी मुंबईत सध्या एकशे अकरा जागांवरती लढत होतीये, तिथं भाजप स्वबळावरती लढतेय, शिवसेना स्वबळावरती लढतेय. तिथं आपल्याला बाकीच्यांची इतर पक्षांची आघाडी होते का असं चित्र आपल्याला आता या घडीला पाहायला मिळतंय. तिथं शिवसेना सगळ्यात मोठा पक्ष आहे विरोधकांमध्ये, तिथं एकाहत्तर जागांवर उद्धव ठाकरे शिवसेना लढू शकते. त्याचबरोबर अजित पवारांची राष्ट्रवादी जवळपास चाळीस जागा लढू शकते असं चित्र सध्याला आहे. आणि काँग्रेस आणि मनसे सध्या शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि त्यांच्यासोबत सध्या बोलणी सुरू आहे, त्या माध्यमातून तिकीट वाटप होऊ शकतं. पनवेलमध्ये भाजप सर्वाधिक जागा लढतंय, अठ्याहत्तर पैकी एकाहत्तर जागांवर भाजप लढतंय आणि शिंदेच्या शिवसेनेला त्यांनी चार जागा दिलेल्या आहेत आणि अजित पवारांची राष्ट्रवादी फक्त दोन आणि आरपीआय एक असं Mahayuti एकत्र लढते. दुसरीकडे Sharad Pawar आंची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस आणि शेकाप हे सध्या कमकुवत आहेत पनवेलमध्ये आणि त्यांच्या माध्यमातून मविआकडे सध्या उमेदवार नाहीत असं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळं शेकाप, मनसे, ठाकरे आणि पवार हे सध्या आपल्याला Sharad Pawar आंची राष्ट्रवादी हे सध्या आघाडी करून लढतायत, काँग्रेस स्वतंत्र लढते, परंतु त्यांचा सध्याचा बहुमताचा कल बघता आणि काँग्रेसकडे असलेली उमेदवारांची वानवा बघता ते सुद्धा महाविकास आघाडीतून आले तर निश्चितपणे त्यांना फायदा होऊ शकतो. दुसरीकडे इथे एक आवर्जून उल्लेख करावा लागेल, भाजपने इथं महायुतीचा धर्म पाळलेला दिसतोय. शिवसेनेच्या माध्यमातून एकही उमेदवार गेल्या वेळेस निवडून आला नव्हता, एकही नगरसेवक नव्हता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा, अर्थात शिवसेनेचा अखंड, तरी सुद्धा त्यांनी शिवसेनेला एकनाथ शिंदेच्या चार जागा दिलेल्या आहेत भाजपने. प्रशांत ठाकूर इथं पुन्हा एकदा महापालिकेवर सत्ता आणण्याचा प्रयत्न करतायत. कल्याण डोंबिवलीत बघूया, तिथं भाजप आणि शिंदेची युती अखेर झालेली आहे, शिक्कामोर्तब झाले. इथं भाजप चोपन्न, शिवसेना अडुसष्ट जागांवरती लढतीये. इथं काँग्रेस, Sharad Pawar, वंचित युती झाली आहे असं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. इथं शिवसेना उद्धव ठाकरेंच्या अडुसष्ट तर मनसे चोपन्न जागांवरती लढू शकते. अर्थात दोन चार जागा इकडे तिकडे होतील. राजू पाटलांनी परवा बोलताना मनसे चोपन्न जागांवरती लढण्याचा प्रयत्न करेल असं म्हटलं होतं, त्यामुळे जवळपास पन्नास साठ अशा फरकानं शिवसेना आणि मनसे ठाकरेंची लढू शकते. उल्हासनगरमध्ये अठ्याहत्तर जागा आहेत, तिथं भाजप अठ्याहत्तर आणि शिवसेना पस्तीस जागांवरती लढते. अर्थात इथं सुद्धा ठाण्याप्रमाणेच कलह झाला, दोघांमध्ये युती होणार की नाही, अखेर या ठिकाणी युती तुटलेली आहे आणि इथं शिवसेना पस्तीस जागांवर लढण्याचा प्रयत्न करते.
हम्म.
अर्थात अधिक जागांवर लढू शकेल, मात्र पस्तीस मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे. तिकडे कलानी गट बत्तीस आणि साई पार्टी अकरा जागांवर लढते आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना, कलानी गट आणि तिथली स्थानिक साई पार्टी ह्या तिघांनी एकत्रित आघाडी स्थापन केली आहे. म्हणजे भाजप विरुद्ध स्थानिक आघाडी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना असा सरळ सरळ सामना इथं होतोय.
इथं राष्ट्रवादीचं वर्चस्व खूप कमी आहे. इथे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेविरोधातच आणि भाजपच्या विरोधात उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसे मैदानात उतरली आहे. इथं सुद्धा कल्याण डोंबिवली प्रमाणे साठ ते चाळीस असा फरक असू शकतो एकनाथ शिंदेच्या विरोधात लढताना.
निश्चित बरोबर लखन, आपण आणखी माहिती घेतलेली आहे, आपल्याला आणखी गोष्टींमध्ये जायचं, पण आपल्याला जेवढ्या महानगरपालिकांची आपण माहिती घेतली तिथे एक लक्षात आलं की ठाण्यामध्ये महायुती होतीये, मुंबईमध्ये महायुती होतीये, कल्याण डोंबिवलीमध्ये महायुती होतीये, पण या ठिकाणी होती, पण तिकडे विरोधक कसे लढतात?
हा. हो. हम्म. होते.
जसं तू म्हटलं की ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष सर्वात मोठा आहे, बरोबर आहे, काँग्रेस त्यांच्यासोबत आली आहे का ठाण्यामध्ये?
हम्म. बरोबर.
तर ते पण सुद्धा समजावून घेणं महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर आपण मुंबईचा विचार केला तर एक महत्वाची गोष्ट घडते ती म्हणजे जरी इथे ठाकरे बंधू एकत्र लढत असले आणि त्याचबरोबर महायुती त्यांच्या विरोधात असली तरी सुद्धा इकडे आता काँग्रेस आणि वंचितचं सुद्धा आव्हान हे दोन्ही पक्षांना असणार आहे.
हम्म.
काँग्रेस आणि वंचितचं खरं तर आव्हान हे ठाकरे बंधूंना असणार आहे असं जास्त म्हटलं जात आहे, कारण या सगळ्यांचे जे मतदार आहेत ते एकच मतदार आहे असलं असं म्हटलं गेलं होतं आणि त्यामुळेच इंटरेस्टिंगली आता कशी लढत होताना हे बघायला लागणार. पण दुसरीकडे आपण जर बघितलं तर आजच एक बातमी अनेक वर्तमानपत्रांमध्ये आलेली आहे ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की काँग्रेसनी बासष्ट जागा वंचितला देऊ केल्या. एक प्रकारे असं म्हटलं गेलं होतं की ज्या या आधी सुद्धा अनेकदा वाटाघाटी व्हायच्या, Prakash Ambedkar काही जागा मागायचे, त्याच्यावरनं काँग्रेसचं फिसकटायचं आणि मग ती बोलणी कधीही पुढे जात नव्हती.
हो. बरोबर.
यावेळेस ती बोलणी झाली होती, पण असं लक्षात येत आहे की ज्या बासष्ट जागा दिलेल्या आहेत त्या बासष्ट जागांमध्ये अनेक जागांमध्ये काँग्रेसच या आधी निवडून आलेली नाहीये. म्हणजे काँग्रेसचा तिथे उमेदवार जवळजवळ दुसऱ्या तिसऱ्या किंवा काही काही ठिकाणी तर भांडूप सारख्या ठिकाणी तर सातव्या नंबरवर गेलेला आहे.
बरोबर.
त्यामुळे अशा हरणाऱ्या जागाच वंचितला देऊ केलेल्या आहेत का अशी शंका आता उपस्थित केली जाते. आणि जर काँग्रेसच हरणाऱ्या जागा वंचितला दिल्या असतील तर वंचितचा जो उमेदवार असेल त्याला मग आणखी मेहनत घ्यावी लागेल. काँग्रेसचं जर तिथं मतदानच नसेल तर ते मतदान वंचितच्या उमेदवाराला कसं मिळणार आणि मग तो कसा निवडून येणार, हा सगळा प्रश्न आहे. आणि त्यामुळेच वंचितच्या काही कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये नाराजी दिसते आहे, कारण ज्या सीट्स वंचितला हव्या होत्या त्या सीट्स मात्र काँग्रेसने इथे कुठेही वंचितला दिलेल्या नाहीयेत. आपण आता पुण्याकडे जर गेलं म्हणजे तर मुंबईचं आपण तर चित्र स्पष्ट केलेलं बघितलेलं आहे.
बरोबर.
शिवसेना नव्वद जागांवर लढती आहे आणि तिथे भाजप सर्वात मोठा पक्ष मुंबईमध्ये असणार आहे, त्याच्यासोबत इतर हे ठाकरे बंधू आणि इतर तर असणार आहे. पुण्यामध्ये मात्र इंटरेस्टिंगली लखन म्हणजे तुला सांगतो अजून काहीही कळत नाहीये.
बरोबर.
म्हणजे काल रात्री तुम्हाला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की काल रात्री उशिरा रात्री बारा वाजता शिवसेनेची प्रेस कॉन्फरन्स होईल असे मेसेज सगळ्या पत्रकारांना मिळाले होते. अर्थात ही प्रेस कॉन्फरन्स काही झालेली नाहीये. काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हे सुद्धा माध्यमांसमोर आले होते आणि त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही साठ लोकांना एबी फॉर्म वाटले होते, स्वबळाचा विचार करत होतो, पण त्यानंतर आता युती होईल असं लक्षात येते आणि त्यामुळे ते एबी फॉर्म्स त्यांनी परत सुद्धा घेतलेले आहेत. त्यामुळे अजूनही म्हणजे आता आजचा दिवस आहे फक्त फॉर्म भरायला, पण पुण्यातल्या शिवसेनेमध्ये नेमकं काय चाललंय कोणाला कळत नाहीये. स्वतः रवींद्र धंगेकर यांचा मुलगा अपक्ष निवडणूक लढवायला तयार झाला होता, म्हणजे इतकी ती वाताहत झालेली आहे.
बरोबर.
शिवसेनेला अगदी पंधरा ते सोळा जागा भाजप देऊ करत आहे, पण त्यांना अधिकच्या जागा हव्यात, पण त्या काही भाजप द्यायला तयार नाहीये. दुसरीकडे आरपीआयने सुद्धा काल भाजपच्या कार्यालयासमोर आंदोलन केलं, कारण तिथे त्यांना जागा दिल्या जात नाही, त्यांना कमळाच्या चिन्हावर लढवलं जात आहे, हा सुद्धा त्यांचा आक्षेप होता. आणि इकडे मात्र महाविकास आघाडीमध्ये इंटरेस्टिंगली काँग्रेस सोबत आलेली आहे, शिवसेना सोबत आलेली आहे, पण पवारांच्या पक्षाला इकडे बाजूला ठेवलेला आहे. कारण पुण्यामध्ये राष्ट्रवादी म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणुका लढवत आहेत. त्यांचा अर्थात जागा वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा झालेला आहे. आधी असं दादांनी म्हटलं होतं की तुम्ही घड्याळाच्या चिन्हावर लढा, पण आता असं एक अंडरस्टँडिंग केलं जातं की जिथे ज्याची पॉवर आहे त्याला तिथल्या चिन्हावर लढू द्यायचं, असं तरी आता पुण्यामध्ये स्पष्ट झालं आहे. आणि तसेच चित्र हे पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा आहे, तिथे सुद्धा दोन राष्ट्रवादी एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत. इकडे सगळ्यांनी आता पवारांच्या पक्षाला बाजूला ठेवलेलं आहे. अनेक जे नेते आहेत त्यांनी इंटरव्ह्यू दिले, ठाकरेंच्या नेत्यांचं म्हणणं आहे एक प्रकारे पवारांच्या पक्षाने कुठेतरी दगाफटका केलेला आहे आणि म्हणूनच पवारांच्या पक्षाला आता पुण्यामधनं बाजूला ठेवलेला आहे. काँग्रेस तिकडे एकत्र आलेली आहे, शिवसेना युबीटी तिथे निवडणूक लढवती आहे, वंचित बहुजन आघाडी येईल असं वाटत होतं पुण्यामध्ये, पण ती काही आता येत नाही असं सगळं चित्र समोर आहे. वंचित बहुजन आघाडी एकटी कदाचित पुण्यामध्ये लढू शकेल आणि इतर जर आपण बघितलं तर पवार आणि राष्ट्रवादी एकत्र, त्यामुळे पुण्यातलं पॅटर्नच वेगळा झालेला आहे, हे सगळं आपल्याला लक्षात येत आहे. तू कल्याण बद्दल आम्हाला थोडं सांग. कल्याण डोंबिवलीमध्ये सध्या जी युती आहे, कारण तिथे रवींद्र चव्हाण हे आग्रही होते सर्वात जास्त जागा लढवण्यासाठी, तिथे शिंदेची सुद्धा जागा ते श्रीकांत शिंदेचा तर मतदारसंघ आहे, तिथे नेमकी महायुती झाली आहे का आणि तिथे मग महाविकास आघाडीचं नेमकं कसं चित्र असणार आहे याचं काही तुला कळू शकलेलं आहे का?
बरोबर. भाजप आणि शिंदेची कल्याण डोंबिवलीमध्ये अखेर युती झालेली आहे राहुल, आणि इथं शिवसेना सर्वाधिक जागांवर लढते. शिवसेना अडुसष्ट आणि भाजप चोपन्न जागांवरती लढते. इथं राष्ट्रवादी अजित पवारांची इथेही बाजूला राहिलेली आहे आणि इथं दोन्ही ठाकरेंची युती झालेली आहे. काँग्रेस Sharad Pawar आणि वंचितची युती झालेली आहे. म्हणजे इथं आपल्याला इथं तिहेरी रंगत रंगताना आपल्याला पाहायला मिळेल, तिहेरी सामना होईल. रवींद्र चव्हाणांच्या घराबाहेर अनेक लोक आले भाजपचे, त्यांनी सांगितलं की शिंदेच्या शिवसेनेसोबत युती करू नका, आम्हाला स्वबळावर लढू द्या. मात्र कुठेतरी फडणवीसांच्या आदेशानंतरच ही युती झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. कारण शेवटी कल्याण डोंबिवली ठाणे हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे, त्यांचं होम ग्राउंड आहे. एक एक श्रीकांत शिंदे तर तिथून खासदार आहेत. जर मुंबईत आणि ठाण्यातून कल्याण डोंबिवलीतून युती पूर्णपणे तुटली असती तर राज्यभरात एक वेगळा मेसेज गेला असता राहुल. त्यामुळे महायुती राज्यभरात टिकावी व महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक चांगला संदेश जावा, सकारात्मकता जावी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर, यासाठीच भाजपनं आणि एकनाथ शिंदेनं कुठेतरी एक पाऊल मागे घेत आपल्याला कल्याण डोंबिवलीत सुद्धा युती केल्याचं बघायला मिळतंय. राहुल, आपण बघतोय तो एम एम आर रिजन मधलं सगळे अपडेट्स आपण लोकांना पोहोचवतोय, मात्र आणखी काही महापालिका आहे ज्यावरती लोकांचं लक्ष आहे. मुंबई पुणे सोबतच नाशिकमध्ये सुद्धा लोकांचं लक्ष लागलेलं आहे. नाशिकमध्ये भाजपनं रात्रीपर्यंत एकशे दहा फॉर्म वाटले होते, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की भाजप स्वबळासाठी सगळे जे काय करायला हवं ते करतंय. सर्वाधिक ड्रामा पक्षांतरावरून नाशिकमध्येच झाला होता.
त्यामुळे तिथं भाजपच्या विरोधातच एकनाथ शिंदेची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी एकत्र आलेली आहे. तिथं शिवसेना एकनाथ शिंदेची सत्तर, अजित पवारांची राष्ट्रवादी जवळपास बत्तीस जागांवरती सध्या चित्र निवड निवडणूक लढवते.
म्हणजे तिथे दादा आणि शिवसेना नाशिकमध्ये निवडणूक लढवत आहेत. नाही, इंटरेस्टिंग आहे बघा, इथे पुण्यामध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र लढवत आहेत, दादा भाजपच्या विरोधात आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये दादा भाजपच्या विरोधात आहेत.
हम्म हम्म
मुंबईमध्ये पण त्यांनी लिस्ट जाहीर करून टाकलेले आहे, एका अर्थाने ते भाजपच्या विरोधात निवडणूक लढवतात. तिकडे नाशिकमध्ये शिंदे आणि दादा एकत्र आलेले आहेत आणि ते निवडणूक लढवतात कोणाच्या विरोधात, तर भाजपच्या विरोधात.
एकत्र आहे.
मग इंटरेस्टिंगली लखन, असं आपल्याला दिसतं आहे की नेमकं विरोधक कोण आहे हे आता आपल्याला कळत नाहीये, कारण अनेक ठिकाणी सत्ताधारीच विरोधकांमध्ये गेलेले आहेत आणि विरोधकच सत्ताधाऱ्यांमध्ये आलेले आहेत. त्यामुळे सगळी खिचडी ह्या सगळ्या महानगरपालिकांमध्ये झालेली आहे.
नाही, यामध्ये प्रॉब्लेम असा झालेला आहे राहुल, काही शहर आहे जिथं फक्त भाजपचं वर्चस्व आहे, जिथं विरोधी पक्ष जो आहे तो तिथे अजितदादांची राष्ट्रवादी आहे किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना आहे.
हो.
त्यामुळे असे काही शहर आहेत, नाशिक आहे, पुणे आहे, तिथं भाजपच्या विरोधात ह्या प्रमुख शहरांमध्ये लढणाऱ्या महायुतीतील जरी पक्ष असले तरी त्यांना बाजूला ठेवून भाजपला स्वबळावर सत्ता मिळवायची आहे. त्यामुळे अधिकाधिक जागा पदरात पडून घेण्याच्या प्रयत्नामध्ये महायुतीतले हे पक्ष दुखावले गेलेले आहेत. एक रवींद्र धंगेकर एवढे दुखावले गेले की ते काल परवा रात्री अजितदादांना फोन केला, पुन्हा भेटायला गेले. हे सगळं प्रकरण आपण पाहतोय. इकडे नागपुरात सुद्धा असं चित्र आपल्याला राहुल बघायला मिळतंय. तिथं भाजप बिग बॉस आहे नागपूरमध्ये, फक्त आठ जागा दिलेत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपने. त्याचबरोबर वंचित आणि काँग्रेस हे तिथं सुद्धा एकत्र लढणार का असं आपल्याला बघायला चित्र सुरुवातीला होतं मुंबई नंतर, पण तिथं वंचित स्वबळावरती चोवीस जागांवर लढण्याचा प्रयत्न करते, काँग्रेस सुद्धा अधिकाधिक जागांवर लढण्याचा प्रयत्न करते. मात्र भाजपमध्ये जसं कल्याण डोंबिवलीत बघायला मिळालं आपल्याला रवींद्र चव्हाणांच्या घराबाहेर, तसंच प्रकरण आपल्याला नागपुरात सुद्धा बघायला मिळालेलं. जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. याचं प्रमुख कारण होतं आणि महापालिका निवडणुकीतच तीन काँग्रेसच्या नेत्यांना भाजपनं कमळाच्या चिन्हावरती मैदानात उतरवलं, त्यामुळे भाजपमध्ये सुद्धा तिथं थोडं नाराजी नाट्य आपल्याला बघायला मिळालं. संभाजीनगर मधलं चित्र बघूया राहुल आपण. एकशे पंधरा जागा आहे आणि तिथं स्वबळावर सत्ता आणण्याचा फडणवीसांचा भाजपचा प्रयत्न आहे. यावरूनच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रचंड नाराजी आहे, उद्रेक होतोय. तिथले जिल्हा प्रमुख आहेत ते प्रचंड नाराज आहेत, तिथं जंजाळ आक्रमक झालेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते संजय शिरसाटांच्या घराबाहेर ठिय्या मांडतायत, अधिकाधिक पदरात जागा पाडून घ्या आणि शिवसैनिकांना न्याय द्या अशी मागणी केली जाते. मात्र प्रश्न असा आहे की भाजप अठ्ठेचाळीस प्लस जागा लढवण्यासाठी ठाम आहे, अजूनही तिथं कोणताही निर्णय झालेला नाही. मात्र तिथलं चित्र आपल्याला बघायला मिळतंय की महायुतीमध्ये मोठा वाद छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला बघायला मिळतंय. तिथं काँग्रेसनं ऐंशी जागांची मागणी केली होती, शिवसेना युबीटी सुद्धा तिथे लढते, त्यामुळं वंचित सात जागांवर लढण्याचा प्रयत्न करते. राष्ट्रवादी अजित पवारांची इथे सुद्धा भाजप आणि शिंदे गटाच्या विरोधात आपल्याला मैदानात उतरल्याचं बघायला मिळते. म्हणजे एक राहुल चित्र बघितलं तू, नाशिकमध्ये जसं एकनाथ शिंदेची शिवसेना आणि Ajit Pawar राष्ट्रवादी एकत्र आली, एक वेगळं समीकरण झालं, तसं बहुतांश ठिकाणी मात्र भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेविरोधात Ajit Pawar यांची राष्ट्रवादी मैदानात आहे. अशी खूप सारी उदाहरणं आपल्याला बघायला मिळतील.
निश्चित. आणि इंटरेस्टिंगली गोष्ट आहे, आपल्या आता काही जे प्रेक्षक आहेत ते पण म्हणतात की एम एम आर रिजन सोडून सगळीकडे युती तुटलेली आहे असं लक्षात येते.
हम्म. हा.
पण हेच तर महत्वाचं आहे की आपण बघतोय की ह्या जरी महानगरपालिकांच्या निवडणुका असल्या तितक्या महत्वाच्या असल्या तरी सुद्धा इथे आपण बघतो की सत्ताधाऱ्यांमध्येच आपल्याला वितुष्ट आल्याचं पाहायला मिळतंय.
बरोबर.
एम एम आर रिजन मध्ये तुम्ही म्हणाला तसं तिथे काही ठिकाणी Eknath Shinde आणि भाजपने युती केलेली आहे, पण अनेक अशी ठिकाणी आहेत. म्हणजे आता नाशिकचं उदाहरण लखनने दिलं की जिथे आता दादा आणि शिंदेच एकत्र आलेले आहेत भाजपला हरवायला. पुण्यामध्ये असंच झालेलं आहे की दादा हे पवारांना सोबत घेत आहेत भाजपला हरवायला. इतर महानगरपालिकांमध्ये सुद्धा असंच चित्र आहे. नागपूरमध्ये सुद्धा आपण बघतोय की शिंदे हे भाजपच्या विरोधात गेलेले आहेत. त्यामुळे या सगळ्यामुळे कुठेतरी विरोधक कोण, सत्ताधारी कोण हा सगळा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज संध्या आज संध्याकाळी खरं तर पाच वाजेपर्यंत फॉर्म भरायची अगदी शेवटची तारीख आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत मुंबईतले फॉर्म भरावे लागणार आहेत. त्यामुळे हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे की या सगळ्यामध्ये काय होतं. आणि इंटरेस्टिंग अशी गोष्ट आहे की आपण ठाकरे बंधूंचा जर विचार केला तर ठाकरे बंधू हे आपल्याला फक्त एम एम आर रिजन आणि त्यातही मुंबईमध्ये फारसे फोकस असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत.
बरोबर.
फारशा बाहेरच्या महानगरपालिकांमध्ये ते फारसं लक्ष देत नाहीयेत, कारण तिथे कशा पद्धतीने निवडणूक लढवायची याच्याबद्दल स्थानिक लोकांना अधिकार दिलेला आहे. ठाकरे बंधूंचा सगळा फोकस लखन मुंबईवर दिसतो आहे आणि मुंबई कशा पद्धतीने आपल्याला जिंकायची हा सगळा त्यांचा प्रयत्न आहे.
मुंबईवरती
कारण मुंबईमध्ये बघतोय आपण अनेक ठिकाणी जेव्हा त्यांचे वाद झाले त्यावेळेस एक एक पाऊल मागे जाण्यासाठी सुद्धा ठाकरे बंधू तयार झालेले आहेत. एक खरी लढत इथे मुंबईमध्ये ठाकरे बंधू विरुद्ध Mahayuti अशी असणार आहे. पण त्याचबरोबर काँग्रेस आणि वंचितचं सुद्धा आव्हान आता या दोन्ही पार्टीला असणार आहे. Ajit Pawar यांनी सुद्धा त्यांच्या जागा जाहीर करून टाकलेल्या आहेत, त्यामुळे Ajit Pawar सुद्धा या सगळ्या रेसमध्ये आता आलेले आहेत. म्हणजे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे की या सगळ्यामध्ये नेमकं आता काय होतं, कोण जिंकून येतं. आणि ठाकरे बंधू जसं दावा करतात की मराठी माणसाचा झेंडा हा महापालिकेवर फडकेल, तसं होतं काय पाहावं लागणार आहे. पुण्यात तिकडे मात्र इंटरेस्टिंगली घडामोडी घडतात. आज दुपारपर्यंत शिवसेनेची युती होतीये का हे पाहावं लागेल आणि त्याचे सुद्धा अपडेट्स घ्यावे लागतील. आणि आपल्याला सोलापूरबद्दल सगळं विशिष्ट बोलायचं म्हणजे महाविकास आघाडी कुठेच झाली नाही. महाविकास आघाडी अख्खी विखुरली गेलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये कोणी कुठं लढतं हे कळत नाहीये. पण सोलापूरमध्ये मात्र महाविकास आघाडी इंटॅक्ट राहिलेली आहे. हा सोलापूर पॅटर्न नेमका काय आहे हे सुद्धा समजावून घ्यायचंय आणि तिथे कशा पद्धतीने महाविकास आघाडी एकत्र येऊन लढतीये हे समजावून घ्यायचंय. हे इंटरेस्टिंग समीकरण असणार आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. वेळोवेळी आम्ही तुमच्यासमोर हे लाईव्ह कोल्हापूरचं आपल्याला राहिलेलं आहे, कोल्हापूरचं
एक कोल्हापूरचा आपल्याला राहुल सांग बरं, कोल्हापूरचा एक विषय आपण इथं सांगितला पाहिजे प्रेक्षकांसाठी. कोल्हापूरमध्ये भाजप आणि Ajit Pawar यांची राष्ट्रवादी एकत्रित आलेली आहे. भाजप तिथं छत्तीस आणि शिवसेना तीस जागांवरती लढते आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी पंधरा जागांवरती लढते तिथे. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवारांची स्वतंत्ररित्या मैदानात उतरले. राजर्षी शाहू आघाडी राष्ट्रवादीनं तयार केली आहे शरद पवारांच्या, वंचिताने आपला सोबत घेतलेला आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं. व्ही बी पाटील यांनी अचानक निर्णय घेतला, अर्थात शरद पवारांची चर्चा करूनच तो निर्णय घेतला असेल, मात्र सतेज पाटील आणि तिथल्या इतर महा महाविकास आघाडीतील पक्षांची चर्चा न करताच त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला. याच्यामध्ये युबीटी सात जागांवर चर्चा सुरू आहे अजून त्यांची. काँग्रेस मात्र जवळपास चौऱ्याऐंशी जागा, चौऱ्याऐंशी जणांहून अधिक जणांचे अर्ज आलेले आहेत तिथं काँग्रेसचे. त्यामुळे एक्क्याऐंशी जागांसाठी ही लढत होत असली तरी सुद्धा सतेज पाटील पुन्हा एकदा बालेकिल्ला ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करतील. तर राहुल, इथली इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जी ताराराणी आघाडी नेहमी चर्चेत असते, ताराराणी आघाडीच्या माध्यमातून महाडिकांनी अनेकदा कोल्हापुरात वर्चस्व स्थापित केलं होतं, ती ताराराणी आघाडी या निवडणुकीत गायब आहे.
हम्म.
म्हणजे महाडिकांच्या भाजपात जाण्यानं ताराराणी आघाडी पूर्णतः कोलमडलेली आहे आणि ती आघाडी आपल्याला बघायला मिळत नाहीये. तिकडे सांगलीची एक फॅक्ट सांगतो राहुल, जसं पुण्यातलं चित्र आपल्याला पिंपरी चिंचवड मधलं बघायला मिळतंय तसंच समीकरण राष्ट्रवादीचं सांगलीत होतंय का हे आपल्याला दुपारपर्यंत स्पष्ट होईल. कारण अठ्याहत्तर जागांसाठी निवडणूक होत असताना भाजप तिथं स्वबळावर लढतंय, Eknath शिंदेची शिवसेना सुद्धा स्वबळावर लढते. भाजपनं फक्त रिपाईला आणि जनसुराज्याला सोबत घेतलेला आहे विनय कोरेंच्या. इथं राष्ट्रवादी शरद पवारांची, काँग्रेस आणि विशाल पाटील जे अपक्ष आहेत मात्र काँग्रेस सोबत आहेत खासदार, हे तिघही एकत्र आले होते. विशाल पाटणकर, जयंत पाटलांनी जबाबदारी दिली होती, तशी तयारी सुद्धा सुरू होती महापालिका काबीज करण्याची. मात्र सध्याच्या घडीला मिळत असलेली बातमी खूप मोठी आहे. जसं पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तशी चर्चा सांगलीत सुद्धा सुरू आहे असं कळतंय. मात्र जयंत पाटील यांनी शिक्कामोर्तब केल्याशिवाय ही युती आघाडी होऊ शकत नाही. त्यामुळे थोड्याच वेळात आपल्याला कळेल की जयंत पाटील यांनी सकारात्मकता दाखवली म्हणजेच जागा वाटपावरून सगळं घोडं आणलंय असं आपल्याला सांगलीतलं चित्र बघायला मिळते राहुल.
निश्चित.